बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन येवल्यात करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत ठाकरे समर्थक ज्ञानेश्वर खैरमोडे यांनी येवला शहरातील गंगा दरवाजा येथील संस्कार धेनू गौशाळेत गायींसाठी चारा वाटप केले. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील पक्ष नेहमीच समाजहिताचे आणि प्राणीहिताचे काम करत असतो. वाढदिवस साजरा करताना फक्त औपचारिकता कार्यक्रम न करता उपयुक्त आणि समाजाला दिलासा देणारे उपक्रम राबवणे हेच कार्य आहे, असे ज्ञानेश्वर खैरमोडे यांनी सांगितले. गौशाळेच्या व्यवस्थापकांनी या उपक्रमाचे कौतुक केले. सदर कार्यक्रम प्रसंगी राजूभाऊ लोणारी, योगेश सोनवणे, संजय कासार, भागवतराव सोनवणे, दीपक भदाने, मॉन्टी मथुरे, अमित अनकाईकर, सतीश बांगर, नितीन पिंपळे, वाल्मिक सोपे, कल्पेश साळवे, प्रदीप खैरमोडे यांच्यासह शिवसैनिक व ठाकरे समर्थक उपस्थित होते.
आज शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज संस्कार धेनू गौशाळा गंगादरवाजा येवला येथे चारादानाचं हे कार्य आज या ठिकाणी घेण्यात आलं. हे कार्य घेण्याच्या पाठीमागं नुसतं प्रोपोगंडा न करता काहीतरी सामाजिक आणि समाज उपयोगी काहीतरी कार्य व्हावं अशी आमच्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांची आणि शिवसैनिकांची भावना होती. या निमित्ताने आज या सर्वांना आवाहन केलं आणि सर्वांनी मिळून हा या चारादानाचा हे कार्य आज या ठिकाणी पार पडलं.
महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा आज 65वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवसेना शिवसैनिक ज्ञानेश्वरजी खैरमोडे यांनी संस्कार धेनू गौशाळेला आज या येथील असलेल्या सर्व गायींना हिरवा चारा देऊन एक समाज उपयोगी उपक्रम राबवला. त्यानिमित्ताने आम्ही महाविकास आघाडीचे वेगवेगळ्या संघटनेतले सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते येथे उपस्थित आहेत. उद्धवजी ठाकरे साहेब यांना दीर्घायुष्य लाभो. त्यांना एक महाराष्ट्राने कोणत्याही मुख्यमंत्र्याला आजपर्यंत कोणत्याही उपाधीने उल्लेख करत नाही, परंतु उद्धवजी ठाकरे यांना सर्व महाराष्ट्र कुटुंब प्रमुख म्हणून ओळखतो. कारण कोरोना काळामध्ये त्यांनी जसं आपण कुटुंबाची काळजी घेतो त्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्राची काळजी घेतली होती. त्यामुळे या कुटुंब प्रमुखांना दीर्घायुष्य लागो हीच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे आम्ही प्रार्थना करतो.
महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांचा 65वा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आमचे मित्र ज्ञानेश्वर भाऊ खैरमोडे यांनी येवल्यातील ही जी संस्कार धेनू गोशाळा आहे त्या गोशाळेला चारा म्हणून, हिरवा चारा म्हणून इथं आज त्यांनी मदत केलेली आहे. तर प्रथमतः मी त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक करतो आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मी दीर्घायुष्य त्यांना मिळावे यासाठी प्रार्थना करतो. हा उद्धव ठाकरे साहेब यांची लोकप्रियता जर म्हणाल तर आज इथं जमलेले सर्व पक्षातले लोक आहेत, सर्व संघटनांचे आहेत, विविध सामाजिक कार्यकर्ते आहेत, तर यावरून आपल्याला त्यांची लोकप्रियता लक्षात येते आणि इथून पुढच्या भविष्याच्या काळात सुद्धा सर्व सामाजिक कार्यकर्ते माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आदर्श घेऊन सामाजिक कार्यात अग्रेसर राहतील.
आज पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्ञानेश्वर भाऊ खैरमोडे यांनी जो उपक्रम केला, शिवसेनेच्या ध्येयानुसार 20% राजकारण, 80% समाजकारण, या उक्तीप्रमाणे त्यांनी या ठिकाणी या गोशाळेला मदत केलेली आहे हिरवा चारा देण्यासाठी. त्यांचे मी कौतुक करतो.